गंगापूर तालुक्यातील गायरानधारकांना हक्काचा सातबारा उतारा तसेच पिकांचे अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीची नुकसान भरपाई मिळावी. झोपडपट्टी विभागात प्रधानमंत्री आवास योजना, रमाई आवास योजना, शबरी आवास योजना राबवून अनुदानात वाढ करून पाच लक्ष रुपये देण्यात यावे. यासह विविध मागण्यांसाठी बहुजन रिपब्लिकन सोशॅलिस्ट पक्षाच्या वतीने गंगापूर तहसील कार्यालयासमोर निदर्शने करून मागण्यांचे निवेदन निवडणूक विभागाच्या नायब तहसीलदार संध्या सुकाळे यांना सादर करण्यात आले. पुरवठा विभागाच्या अनागोंदी कारभाराची चौकशी करणे व पुरवठा विभागाचा कारभार पारदर्शक करण्यात यावा. झोपडपट्टीधारकांचे राशन कार्ड ऑनलाईन करून राशन देण्यात यावे. वडगाव रामपूर येथे दलित स्मशानभूमीसाठी जागा उपलब्ध करून शेड बांधण्यात यावे. अपंग विधवा निराधार योजनेअंतर्गत श्रावणबाळ संजय गांधी निराधार लाभार्थ्यांना समान वेतन वेळेवर देण्यात यावे. आंबेलोहळ येथील दलित स्मशानभूमीवरील अतिक्रमण तात्काळ हटवण्यात यावे. शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना मुख्यालयी राहण्याचे कडक आदेश असताना ते मुख्यालयी थांबत नाहीत, त्यांच्या वेतनातून पगार कपात करून त्यांना भाडेभत्ता बंद करण्यात यावा. यासह आदी मागण्यांसाठी तहसील कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. यावेळी प्रदेश सचिव अरविंद कांबळे, जिल्हाध्यक्ष विजय शिनगारे, पंढरीनाथ पवार, अक्षय बनकर, लता सरदार, अनामी मोरे, निर्मला पटारे, अक्षय बनकर, पुष्पा पवार, राधाबाई दाभाडे आदींसह बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, गायरानधारक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. हुकुमशाही नहीं चलेगी, दंडलशाही नहीं चलेगी, दंडलशाही नहीं चलेगी. आज बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीच्या वतीने गंगापूर तहसील कार्यालयावर महामोर्चा या ठिकाणी काढला की आमच्या प्रमुख मागण्या अशा होत्या की गायरान धारकांना जो ज्यांचे जमीन सरकार उद्ध्वस्त करण्याचं पाहत पाहत आहे, या सरकारला आम्ही या ठिकाणी ठणकावून सांगतो, बाबा हो, हे गायरानधारक हे गोरगरीब समाज आहेत आणि हा समाज या गायरानधारक गायरान जमिनीवर बसलेला आहे. म्हणून प्रामुख्याने मागणी आमची अशी होती की गायरानधारकाची एकीनं नोंद घेऊन हा गायरानधारकाचा या सर्व जमीनधारकांना त्यांचा सातबारा मिळावा. तसेच दुसरी मागणी अशी होती की जे अवकाळी पावसामुळे जे नुकसान झालेले आहे, जसं शेतकऱ्यांना जी मदत मिळाली जाते त्याच प्रकारची मदत या अवकाळी पावसामुळे झाली ती गायरानधारकांना सुद्धा ही मदत मिळावी या ठिकाणी आमच्या मागण्या होत्या. आणि संबंधित तालुक्यामध्ये जी दलित वस्ती असेल, मुसलमानाची स्मशानभूमी असेल, भिल्ल आदिवासी पारधीची मशानभूमी असेल, या मशानभूमीवर गावगुंडांनी त्या ठिकाणी अतिक्रमण केलेले आहे. या गावगुंडाचं जे अतिक्रमण असेल या अतिक्रमण काढण्यात यावं म्हणून आम्ही या तहसील कार्यालयावर हा मोर्चा या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. आणि संबंध तालुक्यामध्ये जो गाव जोडण्याचा जो रस्ता असतो या ठिकाणी आमदार प्रशांत बंब या गाव तालुक्यामध्ये विकास पुरुष आपण द्यायला असं म्हणलं जातो. प्रत्येक ठिकाणी मध्ये तालुक्यामध्ये का रोडचे काम चालू आहेत, परंतु काही काही गावामध्ये असं झालं की त्या ठिकाणी एक मोटरसायकल सुद्धा जायला तयार नाही. म्हणून गाव जोडणारा रस्ता या ठिकाणी तत्काळ करण्यात यावा आणि त्या रस्त्याचं डांबरीकरण या ठिकाणी झालं पाहिजे. या प्रमुख मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी आलो आहोत. आणि जो राशन कार्डामध्ये जो भ्रष्टाचार चालतो हा भ्रष्टाचार उघडकीस या ठिकाणी आला पाहिजे, कारण राशन कार्ड हे पारदर्शक झालं पाहिजे, सर्वसामान्यांना ते राशन कार्ड भेटलं पाहिजे. झोपडपट्टी धारक असेल, गोरगरीब असेल, या सर्वांना ते राशन कार्ड मिळालं पाहिजे. आणि ज्या झोपडपट्टी विभागात जे लोक राहतात त्या लोकांना अद्याप घरकुल दिल्या जात नाही. या घरकुल या झोपडपट्टी धारक असेल, या गायरान धारक असेल, या सर्वांना या ठिकाणी झोपडपट्टी धारकांना घरकुल मिळालं पाहिजे. आणि शेवटची मागणी आमची अशी होती की तालुक्यामध्ये असे प्रत्येक कार्यालय आहेत, शासकीय कार्यालय आहेत, ज्याला आपण सरकारी कार्यालय म्हणतो, पण या सरकारी कार्यालयामध्ये एकही अधिकारी मुख्यालय राहायला तयार नाही आहे. शासनाने एवढे मोठे बंगले आपल्याला बांधून दिलेत, हे बंगले पाहत शोचा बंगला नाही आहे, कारण या अधिकाऱ्याने या ठिकाणी राहण्यासाठी तो बंगला दिला आहे की गोरगरीब तालुक्यातील प्रत्येक नागरिकांना या योजनेचा, या आरोग्याचा असेल, कोणतीही योजना असेल त्याचा लाभ प्रत्येक नागरिकाला भेटावा म्हणून या अधिकारी मुख्यालय राहण्याचं शासनाचं सक्ती असताना सुद्धा अधिकारी संभाजीनगर असेल, औरंगाबाद असेल, अशा विविध ठिकाणी येऊन जाऊन या तालुक्यामध्ये येतात आणि तिथून आपला कारभार चालवतात. म्हणून आम्हाला तहसीलदार साहेबांना एवढं सांगायचं आहे, जे मुख्यालय अधिकारी राहत न राहत नसेल त्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी सक्तीचं करावं. आणि येणाऱ्या काळात जर आमच्या एवढ्या संपूर्ण मागण्या या ठिकाणी मान्य झाल्या नाहीत तर आम्ही पुढला इशारा आमचा असा राहील की या बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीच्या वतीने महिला पदाधिकारी पदाधिकारी असेल, वकील आघाडी असेल, आमची फादर बॉडी असेल, या सर्वांच्याच वतीनं जर आमच्या मागण्या या ठिकाणी मान्य केल्या नाही तर आम्ही या याच्यानंतर तहसीलदार साहेबांना काळं फासल्यास ठिकाणी या ठिकाणी राहणार नाही.
Rashtra Sahyadri News प्रतिनिधी इब्राहिम शेख, गंगापूर, छत्रपती संभाजीनगर. दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या Rashtra Sahyadri News या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी नव्याण्णव छप्पन्न सत्याऐंशी, तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट एकोणीस एकोणीस सहासष्ट. आमचा email I D Rashtra Sahyadri at the rate Gmail dot com.